अहो लय भारी, लय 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 भारी.
चला यांच्यापासून चालू करू. या इथं. गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हतं रे काना, मुळीच नव्हतं रे माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या ओ पंढरीच्या आई राजा उधव. पुन्हा लग्न झालं, बिचाराचं कल्याण झालं. या या माऊली. अरे हा, तुम्ही कुठे होता कार्यक्रमात? तुम्ही सुद्धा होते कुठेतरी.
विहे, कुर्डवाडी आणि
वहिनी बारके झाले हो तुम्ही जरा. नाही ना?
त्याच वहिनीनं.
आई, त्याच्यामुळेच ते किरण दादांनी म्हणलंय की खरंच तुम्ही मल्हारपेठ मध्ये एकदा या आमच्या.
पाय बरं आहे, काळजी घ्या, नाहीतर
नाही बरं आहे त्याचं. पावसाची काळजी घेऊ का माझी काळजी घेऊ?
पावसाची घ्या.
वहिनी तुम्ही काय नाही, पण तब्येतीची काळजी घ्या बघा. बाकी मला काय वाटत नाही. तुमच्या वेळेस हाय असं दिसलं पाहिजे.
तुम्हाला भेटायचंय ना, घेणार नक्की.
बाई अवघड कार्यक्रम हो बिचारीचा. तुम्ही मला कुर्डवाडीला एकदा आले होते, आपल्या शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते आहेत, त्यांचा कार्यक्रम होता. हा, सावंत साहेबांच्या. Yes yes yes. त्यानंतर दुसरा कार्यक्रम होता आपला फ्रीज जिंकला होता तुम्ही विह्यामध्ये.
फ्रीज
आणि कुठं होते वहिनी?
आणि हा तिसरा.
मग असं लांब लांब येण्यापेक्षा आमच्या गाडीतच चलत जावं की.
उलट भारी झालं सर, काहीतरी काम तरी भेटेल.
नाही रुपत, पण तुम्हाला न्यायचं लय अवघड आहे हो. चार माणसाची जागा या बिचारीला कशी द्यावी? माझ्याकडे हे फॉर्च्युनर एक इनोव्हा आहे, त्यात आम्ही 14 जण जातो.
गरजच असेल तर स्पेशल गाडी मग.
नाही जीसीबीच घेतो एक. लयच वैताग आला तर वंताराला पाठवून देऊ ह्यांना. या माऊली, खरंच सांगतो, असं आयुष्य छोटं आहे, मस्त असं आनंदात जगायचं. जी काय काय सांगाल आज किरण दादा दशवंत असतील, त्यांची सगळी टीम असेल, मल्हारपेठचा म्हणजे पेठलाईनचा राजा, यांनी हा गाय. तुम्ही राहायला कुठे आहेत?
विहे.
विहे किती आहेत ना?
हा, 6 किलोमीटर आहे.
मग खास कार्यक्रमासाठी आले.
कार्यक्रमासाठी चाललंय.
Yes yes. काय घेऊन आले आता ना?
जेवायचंय का?
डबा आणा, डबा ठेवा तुम्ही, तब्येत खराब होईल मग डबा बरोबर राहू द्या.
आणलाय, जेवताय का?
नाही हो बिचारी, तब्येतीच काळजी घ्यायला पाहिजे, बाकी काही नाही माझं म्हणणं. म्हणा गाणं. हा,
मुळीच नव्हतं रे काना.
केसावर भांडी भांडेवाले. हा
पिशवी घेऊ द्या ना मग.
ओके.
केस कशात गोळा करायची?
माझ्या हायती आता पातळ व्हायला लागले ती पावसाने. म्हणा गाणं मुळीच नव्हते. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात.
तन डोले मेरा मन डोले मेरे दिलदार ना लगा कान्हा. जमलं बिचारीनं. जर रोज एवढं 10 मिनिटं जर केलं ना, आठवड्याला किलोचा फरक पडेल. परत हा
तुम्ही जर आठवड्याला कार्यक्रम ठेवणार असाल तर.
हा त्यांना परवडेल का हे एवढा लवाजमा घेऊन यायचा? हा पक्के घेऊन जाऊ ह्याला पुण्याला जाताना. येस माऊली या जी, या ना आता. तुम्ही पण होते का कुठं कार्यक्रमाला? नाही, पहिल्यांदाच आले. हा जी बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे,
हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध. अहो गाणं कसं आहे तुम्ही म्हणताय, वहिनी इकडे सारखा ते वाजवणार दिसत नाही हो. तीन माणसं लपले तुमच्या माग. पुढं हसू नका, बोला. हा अजय आला का रे? अजय दत्ता गाणं गाणं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
बस दादा शार्पी आत घ्या हो. शार्पी आत घ्या म्हणजे ह्यांना उजेड पडेल. या माऊली. हा बोलो.
मुळीच नव्हतं रे.
रडू नको बाळा नीर पाण्याला जाते, रडू नको बाळा नीर पाण्याला जाते, अरे पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. माझ्या बाळाच करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल, त्याला मायेच्या पदराखाली झुलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, आया बायानो करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग. थांबा, एक काम करू, सगळ्यांनीच भारी डान्स केलाय, पण तुमच्यामध्ये पैठणी कोणाला द्यायची हा प्रश्न आहे. एका लाईनीत उभा राहिला कार्यक्रम आहे पुढच्या महिन्यात. चलो रेडी. मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार. मुरली वाजवी तो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवी तो कान्हा, हे हा तुझ्यासाठी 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 आले वनात हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. अहो कोणी केलं भारी डान्स? खरंच छान वाटलं. आता कुठलं साऊंड आहे माहित नाही, पण मनापासून आभार तुमचे की तुम्ही साथ दिली म्हणून खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम झाला. ओके, येतात पैठणी येतात आहे. ओके, येस. आता बाकीच्या तुम्ही बक्षीस घ्या आणि खाली जा, काय अडचण नाही.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.